ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर. हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी काल दिल्लीतील त्यांच्या निवासस्थानी सरसेनाध्यक्ष जनरल अनिल चौहान यांची भेट घेतली. पहलगाम दहशतवादी हल्ल्याला प्रतिसाद देण्याच्या अनुषंगानं सैन्य दलांच्या तयारीचा आढावा घेण्यासह अन्य महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी झालेली ही भेट जवळपास 40 मिनिटं सुरू होती. 22 एप्रिलला झालेल्या या हल्ल्यात विविध राज्यातले 26 पर्यटक मारले गेले. जनरल चौहान यांनी या बैठकीत संरक्षण मंत्र्यांना दहशतवादाचा नायनाट करण्यासाठी लष्करानं आताच्या घडीला आखलेली व्यूहरचना आणि युद्ध सज्जतेसंदर्भात माहिती दिल्याचं सूत्रांनी सांगितलं. सार्क व्हिसावर भारतात आलेले पाकिस्तानी नागरिकांना देश सोडून जाण्यासाठी देण्यात आलेली 48 तासांची मुदत काल संपली. तत्पूर्वी ही मुदत संपण्याच्या काही तास आधीपर्यंत पंजाबमधील अमृतसर इथल्या अटारी वाघा सीमेवरच्या संयुक्त चौकीवरून एकंदर 537 पाकिस्तानी त्यांच्या देशात परतले. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या दुसऱ्या दिवशी 23 एप्रिलला झालेल्या मंत्रिमंडळाच्या सुरक्षाविषयक समितीच्या बैठकीत पाकिस्तानी नागरिकांना देश सोडून जाण्याचा आदेश देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. जम्मू काश्मीरच्या मंत्रिमंडळाच्या विनंतीवरून नायब राज्यपाल मनोज सिन्हा यांनी पहलगाम दहशतवादी हल्ल्यावर चर्चा करण्यासाठी आज विधानसभेचं एक दिवसाचं विशेष अधिवेशन बोलवलंय. यामध्ये दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांना विधानसभेत श्रद्धांजली वाहण्यात येईल. त्यानंतर या घटनेवर आणि संबंधित मुद्द्यांवर चर्चा होईल. तसंच या घटनेचा तीव्र निषेध करणारा ठराव मंजूर करण्यात येईल. राज्य शासनाच्या वतीनं आज सेवा हक्क दिन साजरा करण्यात येत आहे. या अंतर्गत सर्व जिल्हा मुख्यालयांमध्ये जिल्हाधिकारी, पालकमंत्री, खासदार, आमदार आणि विविध विभागांच्या अधिकाऱ्यांना आमंत्रित करून समारंभपूर्वक मागील वर्षाच्या कामगिरीचा आढावा घेतील. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015च्या अंमलबजावणीची दशकपूर्ती आणि प्रथम सेवा हक्क दिनानिमित्त राज्यस्तरीय सोहळा आज मुंबईत मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत होईल. बॉलिवूड, मॉलिवूड, टॉलिवूड आणि मराठी नाट्यक्षेत्राला न्याय मिळवून देण्यासाठी आणि रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी उद्योगाचा दर्जा देण्यात येणार असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्यासंदर्भात महाराष्ट्र दिनी 1 मे रोजी घोषणा करण्यात येईल, अशी माहिती वजा घोषणा मराठी भाषा विभागाचे मंत्री आणि नाट्य परिषदेचे विश्वस्त उदय सामंत यांनी नागपुरात केली. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या 100व्या विभागीय नाट्य संमेलनाच्या समारोप प्रसंगी ते काल बोलत होते. भंडाऱ्याकडून नागपूरच्या दिशेनं जात असलेल्या चारचाकी वाहनाच्या चालकानं ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात समोरून येणाऱ्या ट्रकने जबर धडक दिल्याची घटना घडली असून या अपघातात 4 जणांचा जागीच मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना काल रात्री घडली. अपघातानंतर काही काळ रस्त्यावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकता येईल.